सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सायबर गुन्हेगारांकडून गुंतवणुकीवर आमिष दाखवून फसवणूक करण्याचे प्रकार सुरूच आहेत. संशयितांनी शहरातील एक पुरुष आणि एका महिलेला एकूण तब्बल एक कोटी अठ्ठावीस लाख नव्वद हजार रुपयांचा गंडा घातल्याचा प्रकार उघडकीस आला. आठ फेब्रुवारी ते बारा मार्च या कालावधीत फिर्यादी यांना व्हॉट्सअपद्वारे संदेश पाठवून संशयित हरिसिंग, आरती सिंग, दत्ता, अनन्या गुप्ता, नी विश्वनाथ आदींनी जाळ्यात घेतले. त्यांना एका व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जोडून घेण्यात आले. संशयितांनी संगनमताने एका नामांकित कंपनीचे नावाशी साधर्म्य असलेल्या बनावट कंपनीचे नाव वापरून मूळ कंपनीच्या संचालकाचे नाव लावून फिर्यादी आणि साक्षीदार महिलेची फसवणूक केली. व्हॉट्सअप ग्रुपमधील अन्य सदस्यांनी देखील वेळोवेळी ग्रुपवर मेसेजेस करून गुंतवणुकीवर जादा नफा मिळतो असं सांगून विश्वास संपादन करत पाठवलेल्या बँक खात्याच्या माहितीवरून त्यामध्ये रक्कम भरण्यास करता गुंतवणूकदाराला भाग पाडले. फिर्यादी यांनी मूळ एक कोटी तेरा लाख दहा हजार रुपयांची गुंतवणूक केली. संशयित सायबर गुन्हेगारांनी त्यांना नफा परत न करता फसवणूक केली. तसेच साक्षीदार महिलेकडून पंधरा लाख ऐंशी हजार रुपये याच प्रकारे उकळण्यात आले. दोघांनी मिळून सुमारे सव्वा कोटी रुपये संशयितांनी हडपल्याचं फिर्यादीत म्हटलंय. या प्रकरणी शहर सायबर पोलिसांनी व्हॉट्सअपवरून मेसेज करणारे आणि दोघांची रक्कम ज्या बँक खात्यात जमा झाली त्या खातेधारकांवर गुन्हा दाखल केलेला आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.